सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज सर्वांना जगद्गुरु tukaram महाराजाबद्दल गुरुदेव सांगणार आहेत, कारण की आज आपण त्यांच्या अभंगाचं श्रवण, पठन, मनन, चिंतन आपण करत आहात. हा abhang अतिशय आपल्या सगळ्यांना आवडेल, एक प्रेरणादायी आहे. जगद्गुरु tukaram महाराज म्हणतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. म्हणजे खरंच जेवढाही आपण विचार करू तेवढा कमी आहे, जेवढा अभ्यास करू तेवढा कमी आहे. साधू संतांनी जे भगवंताचे भक्त आहेत किंवा भगवंताची भक्ती ज्यांना आवडते, गीता आणि भागवत जे श्रवण करतात त्यांची मला सेवा घडो हे माझं मी भाग्य समजेल, असे जगद्गुरु tukaram महाराज म्हणतात. ज्यांच्या कुटुंबामध्ये मुलं आणि मुली गीता आणि भागवत श्रवण करणारे, म्हणजे आध्यात्मिक भगवंताची सेवा करणारे, भगवंताचं चिंतन करणारे, ज्या घरामध्ये जन्माला आलेले आहेत ते माता पिता किती धन्य आहेत. म्हणजे जगद्गुरु tukaram महाराज म्हणतात, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. म्हणजे ज्या घरामध्ये असे सात्विक लेकरं जन्माला येतात ते आनंद देवाला सध्या होतो, भगवंत सध्या आनंदी होतो. असे लेकरं जेव्हा जन्माला येतात तेव्हा ते गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, सदा सर्वदा भगवंताच्या सान्निध्यामध्ये, भगवंताच्या नामचिंतनामध्ये भागवत कथा, श्रीमद भगवत कथा किंवा श्रीमद भगवत गीता हे अभ्यास असा आहे, मला असं वाटतं ज्यांच्या भाग्यामध्ये आहे, जे भाग्य घेऊन लोक आलेले आहेत. साधू संत म्हणतात, बहुत सुकृताची जोडी म्हणूनही vitthal आवडी. म्हणजे अनंत जन्माचं पुण्य असल्याशिवाय हे गीता भागवत श्रवण करायला मिळणार नाहीये. आणि त्या लोकांची म्हणजे त्या सज्जनांची मला सेवा घडो असे जगद्गुरु tukaram महाराज म्हणतात. म्हणजे माझ्या मतीप्रमाणे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी ज्याला उठवेल त्यानं उठायचंय आणि मला हा abhang वाचून दाखवायचा आहे. ठीक आहे, समजतं ना सगळ्यांना? ठीक आहे. विश्वेश्वरानंद उठा.
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही.
क्या बात आहे. गुड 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 गुड, सुंदर सुंदर, गुड गुड गुड. हंसानंद महाराज उठा.
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भगवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही.
Good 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 good. सुंदर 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 सुंदर. आता आपण सगळे वाचूया, ठीक आहे? चला. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या होती तयाचा हरिक वाटे देवा, गीता भागवत करी श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे जगद्गुरु tukaram महाराज म्हणतात, ज्यांच्या कुटुंबामध्ये सात्विक मुलं होतात, म्हणजे कसे सात्विक? जे गीता भागवत श्रवण करतात, अखंड पांडुरंगाचं भगवंताचं चिंतन करतात, त्या लोकांची सेवा जर मला घडली तर माझं मी अवभाग्य मानेल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, असे जेव्हा लेकरं सात्विक ज्याच्या कुटुंबामध्ये जन्माला येतात तेही लोक भाग्यवान आहेत. आणि असे जेव्हा लेकरं जन्माला येतात त्याचा आनंदही भगवंताला वाटतो. म्हणजे जेव्हा आध्यात्मिक लोक जन्माला येतात, अध्यात्मामध्ये जे आपल्या मुलाबाळांना त्या भगवंताच्या भक्तीमध्ये लावतात, त्या भगवंताशी एकरूप करायला लावतात, अशा लोकांचा सध्या भगवंताला आनंद होतो. आणि अशा लोकांची जर मला सेवा घडली तर माझं थोर भाग्य म्हणाल मी, असे जगद्गुरु tukaram महाराज म्हणतात. तर मला असं वाटतं की साधू संतांचा जो मार्ग आहे, साधू संतांचं जे सान्निध्य आहे, साधू संतांचा जो अभ्यास आहे, तो अभ्यास आपण जर केला आणि त्या मार्गाने गेला तर निश्चित आपण पुण्याचे पात्र बनू, आनंदीमय आपण जीवन जगू, सुखमय जगू. आणि अध्यात्माशिवाय जगामध्ये कुठेही सुख आणि आनंद नाही आहे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.